नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने साखर ही अजिबातच चांगली नाही, तरी देखील सर्रास आपण चहा करतो आणि यामध्ये साखर टाकतो. आपल्याला माहीत आहे का, आपल्या शरीराकरता साखर ही एक विषाप्रमाणे काम करते. आणि चहा पिणे तर आपण टाळत नाही, चहा तर आपल्याला हवाच असतो. सकाळ झाली की पहिले चहा. अशा चहा प्रेमींसाठी आज मी अगदी सुंदर फक्कड असा gulacha chaha घेऊन आले आहे, जो चहा कधीही फुटणार नाही व सहजतेने ज्या वेळेस हवा त्यावेळेस आपल्याला करून पिता येणार आहे. कारण बऱ्याच महिलांच्या अशा तक्रारी असतात की आम्हाला gulacha chaha आवडतो, तो शरीराकरता चांगला आहे, साखर शरीराकरता चांगली नसून देखील gulacha chaha हा फुटतो, म्हणून आम्ही हे करायचे टाळतो. तर अशा महिलांचे देखील टेन्शन या व्हिडिओमुळे नक्कीच जाणार आहे, कारण सहजतेने अशा महिला देखील हा चहा तुम्हाला करून पाजणार आहे व स्वतः देखील पिणार आहेत व आपल्याबरोबरच इतरांचे देखील आरोग्य हे सुधारण्यास यामुळे मदत होणार आहे. तर यासाठी आपल्याला हवे तितके एका पात्रामध्ये दूध घ्या. मी इथे 1 कप भरून दूध घेणार आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत चहा पावडर. जो चहा पावडर आपण वापरत असाल तो चहा पावडर यामध्ये टाका व यामध्ये मस्त ताजा ताजा गवती चहा घेऊन हा देखील स्वच्छ धुवून टाकून द्या. यामुळे चहा अगदी सुंदर होतो. आपल्याकडे असेल तर टाका, नसेल तर काही नाही. आणि एक छोटासा आल्याचा तुकडा हा देखील थोडासा कुटून यामध्ये टाकून द्या. यामध्ये आपल्याला आवडत असेल तर आले, गवती चहा, हिरवी वेलची हे आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. आणि येथे मी एक दुसरे पात्र घेतले आहे. यामध्ये साधारण अर्धी वाटी भरून पाणी टाका व यात चिरून घेतलेला गूळ आपल्याला आवडीनुसार जितका हवा तितका टाकायचा आहे. हे बघा, याप्रमाणे गुळाचे पाणी जे आहे हे छान उकळले गेले आहे व आपला चहा देखील येथे छान उकळला गेला आहे. तर प्रथम हा जो चहा आहे हा गरम गरम यामध्ये गाळून घ्या व लगेचच हे जे गुळाचे पाणी आहे हे यामध्ये टाकायचे आहे आणि आपला गुळाचा छान चहा येथे तयार झाला आहे. तर तयार झालेला गरमागरम गुळाचा फक्कड चहा आपणही प्या व घरातील सर्वांनाही द्या, ज्यामुळे आरोग्य देखील सुधारेल व शरीराला त्रास देखील होणार नाही व हा चहा फुटणार देखील नाही. मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा gulacha chaha? मग स्वतःही प्या, दुसऱ्यांनाही पाजा व व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.